उल्हासनगरमध्ये मुसळधार पावसामुळे घराचे पत्रे कोसळले. कॅम्प क्रमांक चार मधील शिवनगर गणेश चाळ परिसरातील ही घटना आहे. घराचे पत्रे अचानक कोसळल्याने घराचं मोठं नुकसान झालंय. घरातील कुटुंबीय थोडक्यात बचावले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये.
अ, मी राजश्री अशोक चव्हाण बोलते, उल्हासनगर कॅम्प नंबर चार, ओटी चौदा नंबर शाळेच्या इथून तिथून ब गणेश चाळच्या इथून बोलते मी. आमचं घर पावसामुळे पडलेलं आहे. सात सव्वा सातच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मी आणि माझा मुलगाच आहे घरी, दुसरं कोणी कमवतं नाही आहे. मुलगा पण आता दोन तीन वर्ष झाला आजारीच आहे. आणि मी पण कुठं बाहेर असं म्हणजे काही व्यवसाय वगैरे काही करत नाही, घरकामच करते, घरीच असते. तर प्रशासनानं काही थोडी जरा मदत करावी आम्हाला. नुकसान पत्रे वगैरे गेलेले आहेत, पर चॅनेल गेलेत, भरपूर नुकसान झाले. आणि कमवणारं कोण नाही आहे, दुसरं मदत करणारं कोण नाही आहे.